महादेवाची पूजा करताना करू नका या चुका, जाणून घ्या सोमवारच्या व्रताचे नियम. शास्त्रानुसार सोमवारी भगवान शंकराची पूजा केली जाते आणि या दिवशी उपवास केल्याने महादेव आणि माता पार्वती प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. सोमवारचे व्रत अगदी सोपे आहे, परंतु हे व्रत पाळण्याचे काही नियम आहेत. त्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. अनेक वेळा सोमवारचे व्रत आणि पूजेत नकळतपणे काही चुका होतात आणि या चुकांमुळे उपवासाचे फळ मिळत नाही असे मानले जाते. त्यामुळे जाणून घेऊया सोमवारच्या व्रताचे नियम आणि कोणत्या चुका करू नये याविषयी. सोमवारी भगवान शंकराची पूजा आणि व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ आणि प्रातविधी आटोपल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करावे. शक्य असल्यास मंदिरात जाऊन शिवलिंगाचा जलाभिषेक करावा आणि व्रताचा संकल्प घ्या. यानंतर भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा करा आणि व्रताची कथा नक्कीच ऐका. हिंदू शास्त्रानुसार सोमवारच्या व्रतामध्ये 3 पहारामध्ये एकदाच भोजन करावे. उपवासात फलाहार घेऊ शकता. सोमवारच्या व्रताचे प्रकार. सोमवारी व्रत करण्याचे 3 प्रकार आहेत. यामध्ये सामान्य प्रति सोमवार, सौम्य प्रदोष आणि 16 सोमवार यांचा समावेश आहे. तिन्ही उपवासाचे विधी आणि उपासनेचे नियम समान आहेत. सर्व उपवासामध्ये एकदाच भोजन करावे. महादेवाची पूजा करताना करू नका या चुका. सोमवारी भगवान शंकराची पूजा केली जाते आणि या दिवशी व्रत केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात अशी मान्यता आहे. परंतु या व्रतात चुकूनही करू नका या चुका. शिवपूजेमध्ये दुधाचा जलाभिषेक केला जातो. लक्षात ठेवा, चुकूनही तांब्याच्या भांड्यात दूध ओतू नका. तांब्याच्या भांड्यात दूध ओतल्याने दूध संक्रमित होते आणि अर्पण करण्यायोग्य राहत नाही. शिवलिंगावर दूध, दही, मध किंवा इतर कोणत्याही वस्तू अर्पण केल्यानंतर जल अर्पण करावे, तरच जलाभिषेक पूर्ण होतो असे मानले जाते. शास्त्रानुसार शिवलिंगावर रोली आणि कुंकवाचा टिळा कधीही लावू नये. शिवलिंगावर नेहमी चंदनाचा टिळा लावावा. भगवान शंकराच्या मंदिरात प्रदक्षिणा करताना हे लक्षात ठेवा की प्रदक्षिणा कधीही पूर्ण करू नका. जेथून दूध वाहते तेथेच थांबवा आणि परत जा.